मराठी सिनेसृष्टीत आपल्या भन्नाट कथा आणि हटके दिग्दर्शनामुळं नाव कमावलेला दिग्दर्शक Aditya Sarpotdar. Uladhal, Classmate, Mauli, Faster Fene, Zombivli असे एकाहून एक हिट सिनेमे देऊन आदित्य सरपोतदारनं मराठी प्रेक्षकांच्या मनात घर केलं. पण गेल्या वर्षी त्याने हिंदीत पदार्पण करत Munjya हा हॉरर सिनेमा दिला आणि या सिनेमाने तर बॉक्स ऑफिसवरही धुमाकूळ घातला. पण Munjya हा सिनेमा शूट करताना आदित्य सरपोतदारला खरंच एक भीतीदायक अनुभव आला होता. होय, अगदी सिनेमासारखंच थरार वास्तवात घडलं होतं आणि आज आपण तोच किस्सा ऐकणार आहोत. मुंज्याचं शूटिंग कोकणातील गुहागरमध्ये सुरू होतं. आदित्य आणि त्याची संपूर्ण टीम एक रिसॉर्टमध्ये राहत होती. सात आठ दिवसांचा मुक्काम होता. पहिल्याच रात्री आदित्यला झोपेतून अचानक जाग आली. रूममध्ये गरम होतं म्हणून त्याने ए सी तपासला, तो बंद होता. ए सी पुन्हा चालू केला आणि झोपला. दुसऱ्या रात्री पुन्हा तेच. रात्रीचे अगदी तीन वाजलेले आणि पुन्हा जाग आली. सामान्यतः शूटिंगच्या थकव्यामुळे आदित्य कधीच मध्यरात्री उठत नाही, पण आता सलग दोन दिवस तो तीन वाजता जागा होत आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्याच्या वेळी त्याने हे सगळं टीमला सांगितलं. त्यावर ॲक्शन डायरेक्टर म्हणाला, माझ्याबरोबरही असंच झालं. मग दोघांनी रिसॉर्ट मॅनेजरकडे चौकशी केली, पण मॅनेजर म्हणाला, असं काही नाही सर, सगळं ठीक आहे. तरीसुद्धा त्या रात्री पुन्हा तीन वाजता आदित्यला जाग आली. दुसऱ्या दिवशी त्याने विचारलं, ॲक्शन डायरेक्टर, तुला काय झालं काल? आणि तो म्हणाला, हो, पुन्हा तेच. तेवढ्यात बाजूला बसलेला कॅमेरामनही म्हणाला, माझ्याबरोबर सुद्धा हेच होतंय. शूटिंग टीममधल्या जवळपास वीसपैकी पंधरा सोळा जणांनी सांगितलं की त्यांनाही रात्री तीन वाजता जाग येते. एकाच वेळेला सगळ्यांना तीन वाजता, कोणताही आवाज नाही, कोणतीच हालचाल नाही, तरी झोप मोडायचीच. आदित्य म्हणतो, आम्ही सगळ्या शक्यता तपासल्या, लाईट, ए सी, आवाज सगळं पाहिलं, पण कारण काहीच कळलं नाही आणि आजही मला त्या रात्रीचं उत्तर मिळालेलं नाही. काय म्हणता, मुंज्याच्या शूटिंग दरम्यानचा हा हॉरर अनुभव फक्त योगायोग होता की खरंच काही अदृश्य शक्ती तिथे होती? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच मनोरंजक सिनेकथांसाठी आणि पडद्यामागच्या गोष्टींसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.